यशाकडे जाणारे रस्ते कधीच सरळ नसतात, मात्र यश मिळाल्यावर सर्व रस्ते सरळ होतात.
सांगितलंस तू?
तंदूर.
एक आदमी को मारना गैर कानूनी है और एक अच्छे इंसान को मारना पवित्र है, पर वो है एक नंबर की धोखेबाज। उसने मेरे बेटे को बहुत ही।
हॅलो, नमस्कार. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vloger pari. तर आता साधारण सकाळी 8 साडेआठ झालेले आहेत आणि मी बाहेरचं झाडू मारते, कारण बाहेरचं झाडल्याशिवाय की नाही घरातलं झाडायला येत नाही, कारण ते बाहेरनं की नाही ते काळं काळं असते, त्यामुळे सगळं पाय आत येतात. त्यामुळे की नाही फक्त आतलं अगोदर नंतर बाहेरचं असं चालत नाही. त्यामुळे की नाही सकाळचं नील गेला शाळेला, त्याचा डबा वगैरे दिला की मग बाहेर झाडायला यायला लागते. बाहेरचं झाडू मारून मग बाहेरून आत यावं लागते. तर तेव्हा बघितलं असले केवढा थर हे की नाही रोज आज सकाळी ते दुसऱ्या दिवशी सकाळी झाडलं की नाही की एवढा थर असा तयार होतो. तर चला आता मी सगळं बाहेरचं झाडून घेते. मागच्या बाजूचं त्या बाजूचं पण झाडून झालेलं आहे, फक्त ही रूम होती तिथलं तेवढं झाडायचं राहिलं होतं. त्यानंतर आत आली, माझं आवरलं आणि ते इथं कनी नाश्ता करते आम्हाला तिघांना, कारण नीलला गेलेला आहे, त्याला ऑमलेट वगैरे करून दिलेलं आहे. त्यामुळे इथं आता मी उपीट करते. आमच्या कोल्हापूरला उपीट म्हणतात, तुमच्याकडे उपमा म्हणतात ना रव्याचा. तर इथे बघा मस्तपैकी आपलं उपीट तयार झालेलं आहे. हे जर उपीट मी कसं करते हे जर बघायचं असेल ना तर वजनी मापानं मी पूर्ण शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की जाऊन बघा. त्यानंतर नाश्ता झाल्यानंतर चहा झाल्यानंतर कनी चहा का सकाळी झाला होता, नाश्ता फक्त वेळ झाला होता, तरी 9 वाजले होते. आणि त्यानंतर मी हिरवे वाटाणे सोलते, कारण हिरव्या वाटाण्याच्या शेंगा सोलून ना हिरव्या वाटाण्याची मी उसळ बनवणार आहे आणि ती मी शॉर्ट व्हिडिओला त्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. म्हणजे हा व्हिडिओ येईपर्यंत ना तो शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेला असेल. त्यानंतर इथे मी त्यासाठी जो मसाला लागणार होता तो मी भाजून गार करत ठेवलेला आहे. त्याचं वाटण होईतोपर्यंत मी इकडे चपातीला पीठ मळायला घेते. कसं माझा शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ असं दोन्ही एकदम चालू असतं की नाही, त्यावेळी खूप गडबड होते. पण मी काय करते, थोडंसं शॉर्ट व्हिडिओ घेते, तिथेच थांबवते, त्यानंतर तोपर्यंत दुसरं बाकीची पण कामं आवरून घेते. कारण एकच व्हिडिओ असं थांबवत थांबत करायचं म्हटलं की नाही लय वेळ होतं आणि मग आपली कामं पण आवरत नाहीत. त्यामुळं कनी जितक्या लवकर कामं पटापटा करता येतील की नाही तितकं बरं पडतं. कारण हे गरमीचं कनी 11-12 वाजले की कामच करू वाटत नाही मला तरी. म्हणजे इतकं म्हणजे अंगात असं आळस असतं की नाही, जडपणा गरमीनं असं वाटतं आणि काहीच करायला नको वाटतं. त्यामुळे सकाळी पटापटा जितक्या लवकर जेवण होईल की नाही तेवढं आवरेल काम, तेवढं बरं पडतं. इथे बघा ही हिरव्या वाटाण्याची उसळ झालेली आहे. डाळ बटाटा पण आपण शिजत टाकलेला आहे आमटीला, तर अजून थोडंसं शिजायचं तर मी बारीक गॅसवर ठेवते. भात झालेला आहे आणि चपातीला पीठ मळून ठेवलेलं आहे. तोपर्यंत 10 वाजले होते साधारण. तर आईला चहा पाहिजे होता म्हणून मी चहा ठेवलेलं आहे आणि तिकडे गोळे बनवून घेतले. म्हणजे जितके आपल्याला चपात्या करायचे तेवढे गोळे बनवून घेतले की नाही, उरलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग तेवढंच पटापटा लाटत लाटत भाजायला येते. तर आपलं चहा त्यान झालेलं आता फक्त शेवटचं आपलं म्हणजे चपाती करायची आणि 2-4 भांडी पडले ती भांडून आवरून कनी फक्त ओटा आवरायचा राहिलेला आहे. तर पाणी पण आज येऊन गेलं लवकर, पण बारीक होतं. माझ्या मते बहुतेकांनी दुपारी सोडतील, कारण मी जिथं राहते ना तिथली आज माही आहे, म्हणजे यात्रा आहे. पण आम्ही नाही करत, आमचं गाव वेगळे पडते, त्यामुळे आम्ही तिकडलीच माही अजून करतो, कारण आमचं अजून एकत्र कुटुंब असल्यामुळे आम्ही तिकडचीच माही करतो, त्यामुळे इकडची माही काय आम्ही करत नाही. आणि संध्याकाळी काय ह्यांना जे बोलवलेलं आहे एका ठिकाणी जेवायला, त्यामुळे. आणि एका कस्टमरने ना रक्ती मुंडी इतकी दिलेली की 2 दिवस ती संपत नाही, ती फ्रीजमध्ये ठेवून ठेवून कनी खात होतो इतकी. आणि छान केलेली, त्यांच्या बहुतेक त्यांच्या वडिलांनी केलेली असं काहीतरी, त्याने आणून दिली होती रस्सा आणि रक्तीमुंडीचं सुक्कं, तर भारी होतं ते. त्यामुळे आज म्हटलं एकसारखं नॉनव्हेज पण खायला होत नाही ना, म्हणून म्हटलं आज डाळ बटाटा मस्तपैकी आणि हिरव्या वाटाण्याची उसळ मी केली होती. त्यानंतर किचनमधलं आवरलं, अजून ओटा आवरायचा. चपात्या झाल्यानंतर मी मशीनचे कपडे ना वाळत घालायला आलेले आहे, कारण काल बाहेर गेली होती, त्यामुळे दिवसभरच्या प्रवासानं की सकाळचे काही कपडे मला लावायला मिळालेच नव्हते. मशीनला आवरलं आणि गेलो आणि संध्याकाळी 4-5 वाजले, पण उन्हामुळे कनी इतका ते गरमीचा त्रास झालेला आणि माझं कसं पित्त बाहेर पडत नाही, त्यामुळे कनी असं मळमळते, डोकं दुखायला चालू होते, त्यामुळे मी काय मशीन वगैरे लावायचा कंटाळाच केला होता. त्यामुळे आज 2 वेळा मशीन लावायला लागणार होतं, त्यामुळे हे सकाळचं मशीन लावलं म्हणजे दुपारपर्यंत कपडे कनी उन्हामुळे लगेच सुकतात, 2-4 तासातच कनी ते वाळून निघतात. त्यावेळी दुपारनंतर दुसरं मशीनचे कपडे वाळत घालायला बरं पडतात. फक्त आता लावून ठेवलेलं आहे दुसरं मशीन, तर दुपारनंतर ती कपडे वाळत घालेन. तर इथे आपले कपडे वाळत घालले आणि त्यानंतर इथे मी ना थोडंसं आम्ही महाशिवरात्री दिवशी कनी इथे थोड्या अंतरावर एक गाव आहे चक्रेश्वरवाडी म्हणून, तर मी दरवर्षी महाशिवरात्रीला ना तिथे महादेवाचं मंदिर आहे तिथे आम्ही जाऊन येतो, कारण इतर वेळी काही जायला भेटत नाही, फक्त ह्या महाशिवरात्रीला गेलं तर ते पुढच्या महाशिवरात्रीला असं वर्षातून एकदाच जायला भेटतं. पण मस्त असं देवस्थान आहे आणि दिवसाचं काय जायला भेटत नाही कामामुळं, आम्ही रात्रीचंच जातो. पण रात्री ह्यावेळी तर कनी 9 वाजले होते, तिथं पोचायला 10 वाजले होते. मला घरातून 9 वाजता बाहेर पडलं होतं, तरी पण हे बघा इतकी गर्दी आणि 1 किलोमीटर अंतरावर का पोलिसांनी गाडी थांबवल्या होत्या, म्हणजे आत सोडत नव्हते, कारण कसं गाड्या पॅक झाल्या की नाही की गर्दी जास्त होते म्हणून. तर 1 किलोमीटर जाणं, 1 किलोमीटर येणं आणि इथली ही गर्दी, एवढा कंटाळा आला होता संध्याकाळचा. तरी पण कनी हे मंदिर छान आहे, गावाच्या बाहेरच आहे मंदिर. आणि कनी इथे विहीर पण आहे, ते विहिरीच्या आजूबाजूला अशा फरशा घातलेल्या आणि तिथून मग मंदिरात जायला कनी अशी रांग उभी केली जाते आणि तिथून आत सोडतात. पण छान आहे, तुम्ही कधी जर इकडे कोल्हापूरला आला ना तर हे चक्रेश्वर वाडीला कनी जाऊन ह्या मंदिराला नक्की भेट देऊन या. महाशिवरात्रीला तर खूप गर्दी होते, तुम्हाला बघितलंच असेल. म्हणजे आता रात्रीचं जर एवढी गर्दी आहे ना, दिवसाचं काय होत असेल. चला तर आज तुम्ही महाशिवरात्रीचं इथे महादेवाचं दर्शन घ्या. ह्यासोबतच आपण आजचा व्लॉग देखील मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद.